बघू शकता मित्रांनो, आज गावाकडे आलेलो होतो, वर टेरेसवर आलोय. असा सुंदर नजारा आहे हा. हे सगळं आपलं शेत आहे. आणि खरंच भारी वाटते. कधीतरी गावाला येणं, गावाकडे राहणं, आणि गावाचं वातावरण मस्त असतो.
ये थांबा, आमची रत्नागिरी.
उगाच काय बघा.
रत्नागिरी. अरे दिसली मग तिकडे आमचं घर आहे रत्नागिरीचं.
आणि असं मस्त
दिसलं.
सासऱ्यांचा बंगला इकडे त्यांनी मस्त बांधलेला आहे. समोर हे दुकान आहे बघा. हा कांद्याचा शेड असतो बांधलेला. हे समोर लांबपर्यंत तुम्ही बघू शकताय, मेवना दिसेल बघा बघा.
पप्पा.
मेवना सगळं जरा
पप्पा, तुम्हाला तिकडे झोपायचं असेल तर झोपू पण शकतात.
जनावरांना हे ते देणं. अमोलराव करा. हे बघा मेवना आहे आमचा. तर सगळं आता जनावरांचं हे करायचं, हे बाद झालं.
पप्पा, तिकडे बाथ पण आहे, रूम पण आहे पप्पा. त्या शेड मध्ये तुम्हाला झोपायचं असेल तर.
तिकडं सासरे नुकतेच आलेले आहेत, गावात गेलते गाडीतून. आणि लांबपर्यंत मस्त नजारा आहे एकदम. हे घर आहे, हे आमच्या चुलत सासऱ्यांचं आहे समोरच. तसा पाऊस सगळीकडेच आहे बरं, बघू शकता तुम्ही, सगळीकडे पावसाचं वातावरण झालेलं आहे. हे आमचं सगळं शेतीचं क्षेत्र आहे. इथून असं हे समोरची चाळ देखील आपलीच आहे आणि हे एवढं सगळं क्षेत्र.